पोलिसाला फोन लाव, फोन लाव, फोन लाव, फोन लाव. ओय भैया, आता नाही. ओय, मारू नको रे. बापू, उचल दिवे, दिवे, उचल घरात नाही. दिवे. ओय भैया. दिवे मग. तिच्या पोलिसाला लवकर फोन लाव, लवकर लाव. दिवे, दिवे, दिवे. ओय भैया, नको मारू रे. ओय भैया, नको.
ते घटना झालेली, मारहाण करण्यात आली कुटुंबाला आणि कशानं भांडणं झाले ते काय सांगणार?
हां, येथील फिर्यादी आणि आरोपी हे यमुना रेसिडेन्सी या परिसरात शेजारी शेजारी राहतात. त्यांचं बऱ्याच दिवसापासून असं किरकोळ वाद चालू होता. काल काहीतरी मुलीला छेडछाड केल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद विकोपाला गेला आणि मारामारी झाली. तर ते फिर्यादी.